Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सोहम आणि अनामिका दोघंही किचनमध्ये असतात. तेव्हा अनामिका सोहमला विचारते, तू खूप खुश आहे ना? कारण असं म्हटल्याबरोबर सोहम लगेच म्हणतो, मी स्वतःच्या हिमतीवरती काम मिळवलेलं आहे आणि मला त्याचा खूप अभिमान आहे. तर लगेच अनामिका आता त्याच्या आनंदावरती विरजण टाकते. अनामिका म्हणते की सोहम, तुला जे काम मिळालं आहे ना ते तुझ्या हिमतीवरती नाही मिळालेलं आहे, तुला अद्वैत दादाच्या फ्रेंडकडून काम मिळालेलं आहे. असं मला फोनवरती समजलेलं आहे की अद्वैतच्या रेफरन्समुळे तुला हे काम मिळालेलं आहे. आता ही बातमी ऐकल्यानंतर सोहमचा चेहराच पडतो, त्याला खूप वाईट वाटतं आणि तो तिथून घाईघाईने निघून जातो. तर अद्वैतची आणि त्याची टक्कर होते. इनफॅक्ट त्याने मुद्दामच त्याला टक्कर दिलेली असते, कारण आता तो अद्वैतवरती खूप चिडलेला असतो. तर असेही दोन्ही भावांमध्ये फूट पाडण्याचं काम अनामिकाने केलेलं आहे. तर पाहूयात अद्वैत आता कसं सावरेल.